मंडळाचे अध्यक्ष, आपल्या सर्वांचे लाडके, आवडते, एवढेच नव्हे तर हक्काचे भाऊ डॉक्टर निलेश भाऊ विश्वकर्मा यांना मी तुमच्यासमोर संवाद साधण्याकरिता आमंत्रित करतो.
कशा आहात सर्वे? मला तर जवळच टेन्शन दिसून राहिलं. हा, म्हणजे भाऊ बहिणीले भेटायला आला आणि बहीण टेन्शन मध्ये नाही ना? हा, जवळ जेवण खावण करून झोपून दिलं. बहीण जवळचं वर्षभर करते, तरी जवळ मुले फोन करून सांगते, तुमची बहीण सुधी नाही म्हणून. खऱ्या खऱ्या अर्थानं आज आपल्या गावामध्ये या सर्व धर्म सामूहिक रक्षाबंधनाच्या निमित्तानं आपण सर्व इथे उपस्थित आहात आणि आमच्या या गावाचे प्रथम नागरिक माजी सरपंच साहेब, आमचे काका अशोकरावजी मंडलोपकारजी, त्यासोबतच नरेंद्र मोतीरामजी, त्यासोबत पवन विजय आमचे सहकारी पडोळे, जयमालाजी चोपकर उपसरपंच, अजय भाऊ नायकोरे, हरदास भाऊ चुटे, संगीताताई भस्मे, दुर्गाबाई बारबैले, ऋषीरामजी सोनूने, विलासराव खडसे, आमचे सहकारी प्रफुल्ल.